MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेच्या वतीनं कोल्हापूर इथं 31 मे रोजी राज्यस्तरीय आदर्श संस्था पुरस्कार व मेळावा. एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता lotus hall, Chhatrapati Shahu market yard, railway goods शेजारी, कोल्हापूर इथं राज्याचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर यांच्या शुभ हस्ते आणि खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, प्रशांत साळुंखे, शिवसेना वैद्यकीय कक्ष पश्चिम महाराष्ट्र प्रमुख, शिवसेना वैद्यकीय कक्षाचे राज्याचे प्रमुख, आरोग्य दूत भावी शिक्षक आमदार मंगेश चिवटे, शिवसेना जिल्हा प्रमुख सोलापूर मनीष काळजे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्यस्तरीय आदर्श संस्था पुरस्कार व संस्थाचालक मेळावा घेण्यात येणार असल्याचं एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेचे प्रदेशाध्यक्ष, पुणे बोर्ड सदस्य, संस्थापक श्री तुळजा भवानी बहुउद्देशीय समाजसेवी संस्था सोलापूर आणि कार्यक्रमाचे संयोजक प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब अडसूळ यांनी सांगितलंय. सदर कार्यक्रम प्रसंगी राज्यातील 50 आदर्श संस्थांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी राज्यभरातून 2000 संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित राहणार आहेत. पुरस्कारासाठी ज्या संस्था इच्छुक असतील त्यांनी आपले प्रस्ताव रविवार 25 मे 2025 पर्यंत प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब अडसूळ 8530192877 या नंबरवरती व्हॉट्सॲप करावेत, असं आवाहन पुरस्कार समितीच्या वतीनं संयोजक प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब अडसूळ यांच्या वतीनं करण्यात येत आहे.